द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने. जगाच्या मालकानं छत्तीस वर्ष नाथबाबांच्या घरी कावडीनं पाणी भरलं, एवढा अधिकार नाथबाबांचा आहे. पण महिला मंडळ तुम्हाला सांगू, त्या नाथबाबांनी आपल्याला कितीतरी ग्रंथ संपदा दिली, आपल्याला भागवत दिलं, हरिपाठ दिला, रुक्मिणी स्वयंवर सारखा ग्रंथ नाथबाबांनी आपल्याला दिला. नव्हे नव्हे कूट अभंगाची रचना सुद्धा माझ्या नाथबाबांनी केली. दादा, कूट अभंग असे आहेत सांगणाऱ्याला कळत नाहीत आणि ऐकणाऱ्याला सुद्धा कळत नाहीत. एवढ्या अवघड अभंगाची रचना नाथबाबांनी केली. पण आपल्या या साध्या भोळ्या बाबड्या भक्ताला तत्वज्ञान कळत नाही. अवघड तत्वज्ञान आपल्या बुद्धीत शिरत नाही, बुद्धीत घुसत नाही, आपल्या अंतःकरणापर्यंत पोहोचत नाही. म्हणून आपल्याला अगदी साध्या सरळ आणि सोप्या भाषेमध्ये कळावं, पचावं आणि रुचावं याच्यासाठी नाथबाबांनी निर्मिती केली ती भारुडाची. महिला मंडळ, नाथबाबांचे भारुडे एवढे गोड आहेत, जर कीर्तनामध्ये जर भारुड गायले तर असं वाटतं उठून कीर्तनामध्ये नाचावं. कारण नाथबाबा म्हणतात, या या शेजारणीनं बरं नाही केला बयो. कसे चेहरे फुलले यांच्या. नाथबाबा म्हणतात, या या शेजारणीनं बरं नाही केला बयो, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो. या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो, मला पंढरीला नेलं ग बयो. यडका मदन, यडका मदन, यडका मदन, केवळ पंचानन, यडका मदन, केवळ पंचानन. दारू घडवयात दारू घड, दारू घडवयात दार, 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 हा दारू घडवयात दारू घड, दारू घडवयात दार, दारू घडवयात दारू घड, दारू घडवयात दार. बरं वाटतं ना मावशींना आता?
असं गायल्यावर बरं वाटतं. काही काही मावश्या म्हणत असतील, ताई कीर्तन खूप ऐकले आतापर्यंत, कीर्तन बंद करा, भारुड चालू करा. पण मला सांगायचं एकच तात्पर्य आहे, नाथ बाबांनी कितीतरी ग्रंथसंपदा आपल्यासाठी दिली, हा अधिकार आहे नाथ बाबांचा, पण ज्यांचा अभंग सेवेसाठी निवडला ते जगद्गुरु तुकोबाराया, महान जगद्गुरु तुकोबाराया, सामर्थ्यवंत जगद्गुरु तुकोबाराया. एकाच प्रमाणात, एकाच शब्दात आणि एकाच वाक्यात तुकोबारायांचा अधिकार तुम्हाला मी सांगून जाईल. तुकोबारायांचा अधिकार एवढा आहे कारण तुकोबारायांच्या उंचीचं वर्णन कितीतरी ठिकाणी केलंय, कारण संत सांगतायत अनुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा अणुरेणू या थोकडा तुका आकाशा एवढा हा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. मग त्याच तुकोबारायांकडे काही सदक साधक मंडळी आली, साधकांनी प्रश्न केलाय, का हो तुकोबाराया, तुम्ही म्हणता हिताच्या ठिकाणी जागा राहा, स्वतःचं हित तुम्ही जागा, आम्हाला सांगता हिताच्या ठिकाणी जागा राहायचंय, पण आम्हाला सांगा नेमकं हित जागायचं म्हणजे तरी काय करायचं? त्याचं उत्तर देतात अभंगाचं.
आपुलिया हित
धन्य माता पिता धन्य माता पिता.
आपुलिया हिता जोसे जागता धन्य माता पिता तयाचिया. अभंगाच्या पहिल्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतायत की देवाना सुंदर असा नरदेह तुम्हा आम्हाला दिलेला आहे. मग आपलं स्वतःच्या हिताच्या ठिकाणी आपल्याला जागं राहायला सांगितलं, स्वतःचं हित आपल्याला जागायला सांगितलं. साधकांनी प्रश्न केलाय, तुकोबाराय तुम्ही म्हणता हिताच्या ठिकाणी जागं राहा, स्वतःचं हित जागा, पण आम्हाला सांगा हित जागायचंय म्हणजे तरी नेमकं काय करायचं? त्याचं उत्तर तुकोबारायांनी दिलंय, हित ते करावे देवाचे चिंतन आणि करून या मन शुद्ध भावे. आपलं अंतःकरण शुद्ध करून भगवंताचं नामस्मरण करायचं, भगवंताची भक्ती करायची, संतसंग करायचं, संतांची सेवा करायची. या जर गोष्टी तुमच्या माझ्या जीवनामध्ये जर आपण केल्या तर नक्कीच समजावं आपण आपल्या हिताच्या ठिकाणी जागे आहोत. कारण कितीतरी संतांचे प्रमाण आहेत, संत सांगतात स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागं राहिलं पाहिजे. म्हणजे काय करायचं? तुळशी माळ गळा, गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा, किंवा आवडे देवासी त्वैका प्रकार नामाचा उच्चार रात्रंदिवस. भगवंताचं नामस्मरण कर भग-, करणं, भगवंताची भक्ती करणं, जीवनामध्ये संतसंग करणं, या जर गोष्टी तुमच्या माझ्या जीवनामध्ये जर असतील तर नक्की समजावं आपण आपल्या स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागे आहोत. हा अभंग घेण्याचं कारणच आहे, मला दुसरा अभंग घ्यायचा होता, पण हा जो पूर्ण समाज बघून, पूर्ण तरुण मंडळ बघून मी हा अभंग आज इथं घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं अभंगाचा भावार्थ फार सोपा आहे, आपल्या सगळ्याला कळेल, पचेल, रुचेल असा सुंदर असा अभंगाचा विस्तार मी तुमच्यासमोर करणार आहे.
महिला मंडळ, संत सांगतात स्वतःच्या हिताच्या ठिकाणी जागं राहायचं, स्वतःचं हित आपल्याला जागायचं, जीवनामध्ये भगवंताचं नामस्मरण आपल्याला करायचं. तुम्हाला एक गोष्ट मी सांगेल, या जगामध्ये, या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये सगळ्यात श्रेष्ठ जर काय असेल तर फक्त भगवंताचं नाम आहे. कारण आपण हरिपाठ म्हणताना रोज एक प्रमाण म्हणत असतो, ज्ञानदेव पुसे निवृत्तीची चाड आणि गगनाहुनी वाढ नाम आहे. भगवंताचं नाम श्रेष्ठ आहे. दादा, जीवनामध्ये आपण कितीही वाईट कर्म केली, जीवनामध्ये कितीही वाईट पाप केली, आपण म्हणतो आम्ही पाप जीवनामध्ये वाईट कर्म करत नाही, वाईट पाप आम्ही जीवनामध्ये करत नाही, पण आपल्या हातून नकळत घडून जातं, आपल्याला कळत नाही. मग यात जर पापातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल, यात जर पापातून आपल्याला निवृत्त व्हायचं असेल तर एकमेव पर्याय आहे फक्त भगवंताचं नामचिंतन. तुम्हाला सांगू, भगवंताचं नाम श्रेष्ठ तर आहेच, पण भगवंताच्या नामाचा महिमा देखील एवढा आहे. नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीची. आपलं जन्मोजन्मीचं पाप जळून खाक होतं भगवंताच्या नामानं. महिला मंडळ, मी तुम्हाला सांगेल, आपण जीवन जगत असताना भगवंताचं नामस्मरण करत नाहीत. करता का? करता? नामस्मरण करता? बोला ना, नामस्मरण करता? चार्जिंग केली का? चार्जिंग केली सगळ्यांनी? पंगत होते ना आज? हा होते ना? चोप दिला का पंक्तीचा? दिला ना सगळ्यांनी? तुम्ही सांगा मला, नामस्मरण करता का? हा करता? हो का नाही? हो. किती तास करता? एक तास, अर्धा तास? चोवीस तासातून फक्त एक तास भगवंताचं नामस्मरण तुम्ही करता. एक वाक्य ऐका आता, जीवन जगत असताना तुम्ही भगवंताचं नामस्मरण केलं नाही तरीही चालेल. मावशा म्हणते ना, आत्ताशी एक बाई भेटली आम्हाला आधार देणारी. ऐका लक्षपूर्वक, भगवंताचं नामस्मरण जीवन जगत असताना केलं नाही तरीही चालेल, पण मावशांनो मरतावेळी एक काम करा, एकच करा, एकदाच राम म्हणा, एकदाच मरतावेळी एकदाच म्हणा, तुमची सगळी पापं जळून खाक होतील. कारण मी मनाचं सांगत नाही, संतांनी पुरावा दिलाय, संतांनी प्रमाण दिलंय, संत सांगतायत, घेता नाम घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पाप, पर्वत जळती पापाचे, हो पर्वत जळती पाप.
ऐसा नामाचा महिमा, ऐसा नामाचा महिमा, वेद शिनला वेद शिनला झाली सीमा. घेतना घेतना विठोबाचे विठोबाचे विठोबाचे.
पर्वत जळती पापाचे, ओ पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे.
घेता नाम विठोबाचे पर्वत जळती पापाचे. भगवंताच्या नामाचा महिमा आहे. मग तेच भगवंताचं नामस्मरण तुम्हाला मला जीवनामध्ये करायचंय, जेणेकरून याच भगवंताच्या नामानं तुमच्या माझ्या जीवनाचा उद्धार होणार आहे. महिला मंडळ, देवानं सुंदर असा देह आपल्याला दिलाय. दादा, देवानं देह कशासाठी दिला?
देवी दिला.